जमिनीची किंमत आहे 9 एकर आहे. तुम्हाला जमीन मिळणार आहे 40,000 रुपये गुंठ्याप्रमाणे. नमस्कार मित्रांनो, मी आहे जालिंदर भोसले. आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपला वादा न्यूज चॅनलमध्ये. पुणे सोलापूर हायवेला हे भिगवण गाव येतं आणि या भिगवण साईडच्या पट्ट्यामध्ये तुम्हाला जमीन घ्यायची असेल तर तुम्हाला असंख्य रेट आहेत. तर याचा विचार करून मी तुमच्याकडे एक छोटीशी जमीन घेऊन आलेलो आहे. ज्या भूमिहीन लोकांना शेती घ्यायची आहे अशा लोकांना आपण घेऊन देणार आहोत. खऱ्या अर्थानं त्यांना आपण शेतकरी करणार आहोत. जमीन आहे टोटली 9 एकराची आणि यासाठी तुम्हाला 2 एकर, 3 एकर, 4 एकर, 1 एकर अशाप्रमाणे तुमच्या म्हणण्याप्रमाणे तुम्हाला जमीन मिळेल. त्या जमिनीला तुम्हाला स्वतःची विहीर असेल, ती हक्काची असेल. त्या जमिनीला येण्यासाठी रस्ता असेल, तो तुमचा हक्काचा असेल. पाण्याचा एक सोर्स म्हणजे तुमची विहीर असेल. दुसरा सोर्स म्हणजे तुम्हाला त्या शेतासाठी मोठा शेततलाव आहे आणि तो पोंदवडी गावचा मोठा शेततलाव आहे आणि ह्याचं पाण्याची पातळी एकदम उंचावलेली असते. उन्हाळ्यामध्ये पण या ठिकाणी पाणी भरपूर असतं. तिसरा सोर्स पाण्याचा म्हणजे तुम्हाला त्या क्षेत्रामध्ये आपल्या समोरून घेण्याला मोठा कॅनल असेल. म्हणजे तुम्हाला 3-3 पाण्याचे सोर्स आहेत. आणि ही जमीन तुम्हाला घ्यायची असेल तर तुम्हाला भिगवणला यावं लागेल. भिगवणची ताजी मच्छी तुम्हाला खावं लागेल आणि तिथून तुम्हाला आपली जमीन आहे टोटल फक्त 5 किलोमीटर अंतरावरती. तुम्हाला या जमिनीसाठी येण्यासाठी तुम्हाला 2-3 प्रकारचे रोड आहे. बारामतीवरनं पण रोड आहे, षटपळवरनं पण रोड आहे, सोलापूर हायवेवरनं पण रोड आहे आणि महत्त्वाचं म्हणजे भवानी नगरवरनं पण तुम्हाला याला रोड आहे. असंख्य रोड आहेत आणि पाण्याचे 3-3 प्रकारचे सोर्स आहेत. त्यामुळे लवकरात लवकर या आणि संपर्क साधा. 7517-712-812 या नंबरला कॉल करा. हा आपला नवीन नंबर आहे. जे लोक कोण नवीन असतील अशा लोकांनी आपला वादा न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. म्हणजे काय होईल की सर्वात सर्वात पहिल्यांदा तुम्हाला व्हिडिओ जर आपला आला तर तुम्हाला पाहता येईल. लवकरात लवकर या आणि आपल्या 1 एकर, 2 एकर, 3 एकर, 4 एकर तुमच्या मनाप्रमाणे तुम्हाला जे क्षेत्र जेवढं जेवढं घ्यायचं असेल 40,000 रुपये गुंठ्याप्रमाणे तुम्ही शेती घेऊ शकता आणि शेतीचे मालक होऊ शकता. एकच सांगतो, एकच वादा, आपला वादा. ही 9 एकराची जमीन आहे तर तुम्हाला 40,000 रुपये गुंठाप्रमाणे जमीन मिळते. मला सांगा, भिगवण हायवेपासून जर आपल्याला जर प्लॉट घ्यायचा म्हटला तर तुम्हाला 5 लाख रुपये गुंठा, 6 लाख रुपये गुंठा, 10 लाख रुपये गुंठा असे प्लॉट आहेत. तर तुम्हाला ही जमीन मिळते 40,000 रुपये गुंठाप्रमाणे. 40,000 रुपये गुंठा म्हणजे पर एकर झाला तुम्हाला 16 लाख रुपये एकर. 40 लाख रुपयेप्रमाणे तुम्हाला गुंठा मिळतोय आणि ही जमीन आहे पूर्णपणे फुल बागायत. त्याच्यामुळे तुम्हाला या जमिनीचा पूर्णपणे आनंद घेता येईल आणि तुम्हाला फुल म्हणजे तुम्हाला शेतकरी एकदम सक्षम शेतकरी होता येईल. तर लवकरात लवकर या आणि आपल्या शेतीचे मालक व्हा. या जमिनीला 3-3 प्रकारचे पाण्याचे सोर्स आहेत आणि लोकवस्ती जवळ आहे. मोठा म्हणजे आपल्या शेजारी मोठं एक कुक्कुटपालनचं मोठं AC shed आहे, AC form मोठा आहे.
मोठा पोल्ट्री फार्म आहे आणि ACचा पोल्ट्री फार्म आहे. तुम्ही पण या ठिकाणी तुमच्या व्यवसायाची सुरुवात या ठिकाणी करू शकता आणि तुमच्या हक्काची शेती या ठिकाणी घेऊ शकता. तुम्हाला शेती घ्यायची असेल तर 2 एकर घ्या, 3 एकर घ्या, 4 एकर घ्या, 5 एकर घ्या. तुमच्या मनाप्रमाणे तुम्ही शेती कितीही घेऊ शकता, असं काही बंधन नाही. तुमच्या बजेटप्रमाणे क्षेत्र आलेलं आहे सुंदर. आणि तुम्हाला लवकरात लवकर घ्यायचं असेल तर तुम्हाला आपला व्हिडिओमध्ये आहे नंबर, एकच सांगतो, 7517-712-812 या नंबरला कॉल करा. हा नंबर आपला नवीन नंबर आहे, या नंबरला कॉल करा आणि आपल्या क्षेत्राचे मालक व्हा, आपल्या बागायतदार व्हा. अशा लोकांना सुवर्ण संधी आहे, यांनी लवकरात लवकर त्वरित संपर्क साधा आणि आपल्या शेतीचे मालक व्हा. एकच वादा, आपला वादा.